तर आम्ही या ठिकाणी आज नामदार अजितदादा पवार साहेब यांना आम्ही जेजुरीकरांच्या वतीने साकडं घालणार आहे की आमचे पाणी आणि कचरा या दोन गोष्टींकडे आपण जर लक्ष दिलं, आधीच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलं? आधीच्या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी भ्रष्ट कामगार केलेला आहे. जर तुम्ही विकास केला होता ना, तर विकास केला होता तर तुम्ही त्या ठिकाणी पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जाऊन मतं का मागताय? रस्ते असतील, डांबर टाकून रस्ते पाणी वाहून जातानाचे व्हिडिओ आहेत, म्हणजे अक्षरशः विकास वाहून चाललाय काय? आम्ही काय करणार तर येणारे भाविक भक्तांना ज्या सोयी सुविधा आहेत, जेजुरीच्या नागरिकांना ज्या सोयी सुविधा आहेत, पाणी असेल, घनकचरा असेल, याची व्यवस्थापना असेल, जेजुरीची हद्दवाढ पहिली करणार. न्यायालयीन लढाईमध्ये तुम्ही काय केलंय जेजुरीकरांना पूर्ण माहिती आहे. कशा प्रकारे घेवाण देवाणीचा तिथं त्या ठिकाणी करून निकाल पलटवला हेही लोकांना माहिती आहे.
काय नेमकं गणित बसवलंय? हे दोघं दोन्ही गट तुमच्या सोबत आहेत.
जेजुरीकरांसाठी पवार हे कुटुंब आहे. वरतून आका सांगणार आणि सगळे ऐकणार आणि दुसऱ्याला अलीबाबा 40 चोर म्हणणार, असं काय चालणार नाही साहेब. जेजुरीमध्ये आम्ही सक्षम आहोत आणि हे नेतृत्व आम्ही अजितदादांचं असंच पुढे नेणार आहे आणि जेजुरीचा विकास करणार आहे.
नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या जेजुरी नगर परिषदेमध्ये आहे आणि जेजुरीच्या या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर सचिन सोनवणे असतील किंवा Jaydeep Barbai असतील यांच्यामध्ये मुख्य लढत जी आहे ती पार पडते. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगलेला आहे आणि निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचारामध्ये सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्वतः नगराध्यक्ष पदासाठी असलेले उमेदवार हे व्यस्त आहेत. आपल्यासोबत Jaydeep Barbai आहेत, जे राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं. प्रचाराची मोठी घाई सध्या सुरू आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्यासाठी सुरुवातीला धन्यवाद तुमचा. काय सांगाल, कसा प्रचार सध्या सुरू आहे आणि आपल्या जेजुरी नगरपालिकेसाठी तुम्ही उमेदवार आहात नगराध्यक्ष पदासाठी, या आधीही आपण या ठिकाणी काम केलेलं आहे, कसा एकूणच तुमचा कामाचा अनुभव सुद्धा आहे, मात्र आता पुढे या निवडणुकीला सामोरे जाताना काय उद्दिष्ट घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता?
सर्वप्रथम सर्व बखरच्या प्रेक्षकांचे मी या जेजुरी नगरी पुण्यनगरीमधून हार्दिक असं स्वागत करतो. ज्याला घडली नाही काशी त्यांनी यावे जेजुरी पाशी. जेजुरीगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. आज या कैलासाची भूमी, कैलास शिवशंकर या ठिकाणी कैलासावरती विराजमान आहेत आणि दुसरे कुठं असतील तर आमच्या जेजुरीच्या सह्याद्री पर्वतावरती. अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला लोकदेव म्हणून या जेजुरीची ख्याती आहे. सोन्याची देवा तुझी सोन्याची जेजुरी, आणि या सोन्याच्या जेजुरीमध्ये जो कोणी भाविक भक्त येतो तो या ठिकाणी नतमस्तक होऊन आपल्या घरातले काही आडेअडचणी सांगून मल्हारी मार्तंडाजवळ, शंकर भोलेनाथाजवळ ते त्या अडचणी मांडतो. तशाच अडचणी ह्या नागरी सुविधांच्या या जेजुरी नगर परिषदेमध्ये मागच्या सत्ताधाऱ्यांनी करून ठेवलेल्या आहेत आणि त्या जर सोडवायच्या असतील तर आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ह्या जेजुरी नगरपालिकेला निवडणुकीसाठी 2025साठी आम्ही सर्वजण सामोरे जात आहोत. ज्या पद्धतीने आम्ही सर्व 20 प्रभागामध्ये 10 प्रभागामध्ये जातोय, उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला नागरिकांचा मिळतोय. आणि जेजुरीमध्ये ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, पाणी असतील, गटर असतील, जेजुरीमध्ये रस्ते असतील, याकडनं करणं तर गरजेचंच आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन जेजुरीचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर जेजुरीला लागूनच MIDC आहे, जेजुरीला लागूनच आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे. जेजुरीमध्ये साधारणतः येत्या भविष्यकाळामध्ये आमची लोकसंख्या ही 30 एक हजारापर्यंत आहे आणि तर ती लोकसंख्या खंडेरायाच्या मंदिरामुळं ही 30, 35, 40 हजार लोकसंख्या रोज आमची वाढते. त्यामुळे पिण्याचे पाणी आणि लोकांची राहण्याची व्यवस्था या आम्हाला कराव्या लागतात. त्याच्यामध्ये घनकचरा खूप मोठ्या प्रमाणावरती गोळा होतो. त्या घनकचऱ्याचे विल्हेवाटन जर करायचं असेल तर जेजुरीची आत्ताची जी घनकचऱ्याची जागा आहे ती अतिशय कमी आहे. तर आम्ही या ठिकाणी नामदार अजितदादा पवार साहेब यांना आम्ही जेजुरीकरांच्या वतीने साकडं घालणार आहे की आमचे पाणी आणि कचरा या दोन गोष्टींकडे आपण जर लक्ष दिलं, सर्वसामान्य शहरं वेगळी, परंतु जेजुरी शहर हे महाराष्ट्राचं कुलदैवत असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाण्याची गरज भासते, स्वच्छ पिण्याचे पाणी पाहिजे आणि ही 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 गोष्ट फक्त नामदार अजितदादाच करू शकतात. मागच्या काळामध्ये तातडीची योजना पिण्याची ही 40 दिवसामध्ये त्या ठिकाणी नामदार अजितदादा पवार साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब या दोघांनी आम्हाला मिळून दिली होती. घनकचऱ्यासंदर्भातला प्रश्न हा खूप मोठा जेजुरीमध्ये आहे. जितका पाण्याचा महत्त्वाचा आहे तितकाच प्रश्न हा कचऱ्याचा महत्त्वाचा आहे.
नक्कीच नक्कीच.
तर
या खरं तर या खंडेरायाच्या नगरीमध्ये खरं तर अनेक महाराष्ट्रातून म्हणजे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आपण असं खंडेरायांना समजतो आणि महाराष्ट्रातूनच नाही तर समस्त आजूबाजूच्या परिसरातून, वेगवेगळ्या राज्यातून, देशभरातून भक्त जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. मात्र कुठेतरी या भाविक भक्तांची जे आहे ते या जेजुरी नगरीत आल्यावरती गैरसोय होते, पार्किंगचा मोठा प्रश्न आहे, याशिवाय शौचालयाचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहेत किंवा तुम्ही जे सांगितलं मूलभूत प्रश्न आहेत. मात्र या सगळ्या करण्यासाठी आधीच्या सत्ताधाऱ्यांनी किंवा आता मधल्या काळात प्रशासक होतं त्यांनी कशा पद्धतीने कामकाज केलं आणि तुम्ही जर आलात निवडून तर कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्वरित सुटतील, काय सांगता?
आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी देऊ शकतो. आधीच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलं? आधीच्या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी भ्रष्ट कामगार केलेला आहे.
भ्रष्ट काम करून त्या ठिकाणी जनतेला फसवण्याचं जे आश्वासनं दिली होती त्यातलं कुठलंच आश्वासन या ठिकाणी न पार पाडता मागच्या वेळेस आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. अतिशय कमी मार्जिनच्या लेवलनी त्या ठिकाणी नगराध्यक्षपद फक्त 250 मतांनी आपलं गेलं. जनतेने फार मोठा विश्वास त्या ठिकाणी काँग्रेस हे मागच्या वेळेस आमच्या विरोधामध्ये या ठिकाणी निवडणूक लढवत होते, परंतु जनतेने त्या ठिकाणी मोठा विश्वास देऊन देखील आजच्या जर तुम्ही इतका 5 वर्षामध्ये विकास केलेला होता तर काँग्रेस चिन्हावरती न लढता तुम्ही पक्ष का बदलला? जर तुम्ही विकास केला होता ना, तर विकास केला होता तर तुम्ही त्या ठिकाणी पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जाऊन मतं का मागताय? जर तुम्ही विकास केला होता, जेजुरीकर त्याला उत्तर देतील तुम्हाला, कारण ज्या ज्या पद्धतीने तुम्ही जेजुरीमध्ये विकासाचं सांगताय, रस्ते असतील, पाणी असेल, सगळ्यामध्ये भ्रष्ट काम झालेलं आहे. जेजुरीच्या एक एक घरामध्ये ही गोष्ट माहिती आहे. आणि विकास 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 म्हणताल तर लोकांची घरदारं जाळून तर त्या ठिकाणी आमच्या जेजुरीचं सांस्कृतिक भवन, छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो, त्या ठिकाणी सांस्कृतिक भवन होतं, तिथं 5,000मध्ये लग्न कार्य व्हायचं. जेजुरीच्या बाहेर सर्व कार्यालय आहेत, 50,000च्या खाली कुठलं कार्यालय त्या ठिकाणी मिळत नाही, पण ते कार्यालय तोडून तिथं ते उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी नाट्यगृह केलेलं आहे. मान्य आहे, जेजुरी कलावंताची नगरी आहे, पण माहितीच्या अधिकाराखाली आपण जर बघितलं तर त्या 7 कोटी रुपयाच्या कलानाट्यगृहामध्ये किती त्या ठिकाणी कलावंत जात आहेत, किती कलावंतांनी त्या ठिकाणी त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. रस्ते असतील, डांबर टाकून रस्ते पाणी वाहून जातानाचे व्हिडिओ आहेत, म्हणजे अक्षरशः विकास वाहून चाललाय काय अशी परिस्थिती. मग हा विकास तुम्ही केला कशासाठी? जेजुरीची मांडकी वीर धरणातून होणारी 37 कोटीची योजना आज तुमच्या हातून ती 80 कोटीला गेली, त्याची फाईल ओपन केली मी आणि तरी तुम्हाला ती त्या ठिकाणी करता नाही आलेली. जेजुरीतला बायोमायनिंगचा विषय असेल, डिझेल टाकून कचरा जाळण्यात आला, कुठलाही प्रकल्प त्या ठिकाणी केला नाही आणि तिथं नुसतं तोंडाला पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे हे सरकारने पूर्णपणे सपशेल त्या ठिकाणी अपयशी झालेलं आहे. जेजुरी आम्ही काय करणार, तर येणाऱ्या भाविक भक्तांना ज्या सोयी सुविधा आहेत, जेजुरीच्या नागरिकांना ज्या सोयी सुविधा आहेत, पाणी असेल, घनकचरा असेल, याची व्यवस्थापना असेल, जेजुरीची हद्दवाढ पहिली करणार, माणकीची वीर योजना पहिली चालू करणार. 2048 सालापर्यंत जेजुरीकरांना मुबलक पाणी मिळेल आणि अखंडित पाणी मिळेल. म्हणजे असं नाही की बाबा त्या ठिकाणी मग आता पाण्यासाठी परत मल्हारसागर धरण त्या ठिकाणी कोरडं पडलं. पाठीमागचा जर इतिहास बघितला तर 3 वर्षानंतर मल्हारसागर आमचं जे आहे ते मल्हारसागर पूर्णपणे कोरडं होतं आणि मग त्यावेळेस ऐनवेळी जर पाण्याची व्यवस्था तिथं कमी पडली तर त्यासाठी वीर धरणातनं पाणी जर मिळालं आणि ते नामदार अजितदादांनी आम्हाला दिलं तर येत्या काळामध्ये जेजुरीची 2050 सालापर्यंतची पूर्ण त्या ठिकाणची पाण्याची व्यवस्था होणार आहे. सुजलाम सुफलाम मेरा गाव मेरा देश या पद्धतीने अजितदादांनी आम्हाला काम करायला लावलेलं आहे. पहिलं आपलं गावातून येणाऱ्या भाविक भक्तांना कुठल्या प्रकारची गैरसोय, जेजुरकरांची कुठली गैरसोय ही झाली नाही पाहिजे. MIDC ही जर जेजुरीच्या हद्दवाढीमध्ये आली तर जेजुरीचा साधारणतः आमच्या जेजुरी MIDCतल्या छोट्या छोट्या त्या ठिकाणी MIDCतल्या प्रकल्प असतील ते सुद्धा 50 लाख रुपये त्या ठिकाणी टॅक्सच्या रूपाने देत असतात. जर हा टॅक्स जेजुरीतल्या नगरपालिका प्राप्त झाला तर आमच्या आत्ता जे टॅक्सच्या रूपाने पैसे जेजुरीकरांना मिळत आहेत त्याच्या 10 पटीने पैसे टॅक्सच्या रूपाने मिळतील. हद्दवाढ करणे फार गरजेचं आहे. मेट्रो स्टेशन असेल, STचं, आज आमच्या इथं बस थांबते, PMT बस थांबते, त्याची वाईट अवस्था म्हणजे साहेब त्याला थांबायला मग 5 वर्षामध्ये या सरकारला एक कळलं नाही की उन्हातानामध्ये त्या ठिकाणी लोक त्या झाडाखाली उभे राहतात, तिरमिरून चक्करून पडतात.
त्याची वाईट अवस्था आहे.
कितीतरी वेळा मला विरोधी पक्षनेता म्हणून निवेदन दिलेलं आहे, कितीतरी नगरपालिकेला मी वेळा सांगितलेलं आहे. यांनी काय सांगायचं, आम्ही मागच्या 5 वर्ष आम्हाला मिळाली होती, पहिले 5 वर्ष आम्हाला काम नाही करता आलं कारण न्यायालयीन लढाई होती. न्यायालयीन लढाईमध्ये तुम्ही काय केलंय जेजुरीकरांना पूर्ण माहिती आहे. कशा प्रकारे घेवाण देवाणीचा तिथं त्या ठिकाणी करून निकाल पलटवला हेही लोकांना माहिती आहे. नंतर आला कोरोना, मग 2.5 वर्ष कोरोनामध्ये आम्हाला नाही करता आलं. मग जनतेने तुम्हाला निवडून कशाला दिलं हे तर सांगा ना. नंतर आज म्हणतात आम्ही 3.5 वर्ष प्रशासक आला, मग तुम्हाला काम करता येत नाहीये ना, तर सत्तेच्या भुकीपोटी फक्त तुम्ही त्या खुर्चीवरती बसणार आहात. दुसऱ्याला संधी द्या, परिवर्तन करा, परिवर्तन नक्की होणार आहे. आणि जनता ही पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं, नामदार अजितदादांच्या विश्वासाच्या पाठीमागे यावेळेस आहे आणि जनता ही बदल करून दाखवणार, जेजुरीमध्ये परिवर्तन घडणार.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत जेजुरीच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. एकतर आधी एकमेकांच्या विरोधात, म्हणजे आता हे दोघं गट राज्यस्तरीय पातळीवरती काम करतायत, मग आता इथल्या स्थानिक पातळीवरची समीकरण खरं तर अर्थात वेगळी असू शकतात, मात्र काय नेमकं गणित बसवलंय हे दोघं दोन्ही गट तुमच्या सोबत आहेत?
जेजुरीकरांसाठी पवार हे कुटुंब आहे आणि पवार साहेबांनी इतका विकास या भागामध्ये आमच्या केलेला आहे की आम्ही अडीअडचणीच्या काळामध्ये आम्हाला जर कोणी सांभाळलेला असेल, हा आत्ताचा इंटरनेटचा फेसबुकचा जमाना तुम्ही बघताय, परंतु अक्षरशः बुलेटवरती येऊन त्या ठिकाणी पवार साहेबांनी माझ्या वडिलांबरोबर या जेजुरीचे भरपूर वर्ष नगराध्यक्ष असले दिलीपदादा बारभाई यांच्यावरती भेळ भत्ता खाऊन या ठिकाणी पुरंदरचा ठिकाणी साहेब फिरलेले आहेत. खासदार या नात्याने केंद्रामध्ये देखील पवार साहेबांनी काम केलेलं आहे. कुठलाही प्रकारे कुठेही जेवणावळी वगैरे न चालू ठेवता महिला वर्ग अक्षरशः स्वतः फिरून 10च्या पुढं कुटुंबाचा स्वयंपाक बनवतात आणि त्यानंतर सगळे 11 वाजता जेवण खावण आपापल्या घरी करून, म्हणजे प्रचार अतिशय उत्स्फूर्तपणे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, कारण जनतेला खूप त्रास झालेला आहे. आणि आमच्या जेजुरीची अर्थव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था अशी आहे ही पूर्णपणे या जी 18 पगड जातीचं गाव आहे, 14 या ठिकाणी जाती धर्माच्या आमच्या उमेदवारांना जे पूर्णपणे जेजुरी चालवायला सक्षम आहेत अशा लोकांना उमेदवारी या ठिकाणी आम्ही दिलेली आहे.
नक्कीच. भाजपची नेमकी काय परिस्थिती आहे? खरं तर दोन दोन वॉर्डामध्ये एक एक उमेदवार देण्यात आलेला.
हे बघा, त्यांची स्ट्रॅटेजी त्याच्यावरती मला काही टीका करायची नाहीये, परंतु आपण नीट लक्ष दिलं तर जेजुरीमध्ये जी भाजप आहे, ज्यांनी आयुष्यभर काम केलं ते कुठेच दिसत नाहीयेत. आणि जे 6 महिन्यापूर्वी आले, ज्यांनी भागवत साहेबांना 6 महिन्यापूर्वी आल्यानंतर रोखण्याचा हे केला, खंडेरायाच्या मंदिरावरती ते दर्शनाला चालले होते पण त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मग तुम्ही त्या ठिकाणी फक्त सत्तेपोटी भाजपचा गामच्या गळ्यामध्ये घातलेला आहे. तुमचे खरी लोक कुठे आहेत? त्या लोकांना कुठे उमेदवारी दिली जेजुरीमध्ये, ज्यांनी आयुष्यभर भाजपसाठी आम्ही डोळ्यांनी बघितलंय. भले आमचे पक्षीय त्या ठिकाणी विचारधारा वेगळी असेल, पण तेही आमचे बंधूच आहेत ना. मग त्या लोकांना का नाही संधी दिली? वरतून आका सांगणार आणि सगळे ऐकणार आणि दुसऱ्याला आली बाबा 40 वर म्हणणार, असं काय चालणार नाही साहेब. जेजुरीमध्ये आम्ही सक्षम आहोत आणि हे नेतृत्व आम्ही अजितदादांचं असंच पुढे नेणार आहे आणि जेजुरीचा विकास करणार आहे.
माजी आमदार संजय जगताप मला काय मदत करतायत?
कसं करतील? आम्ही त्यांना मदत केली साहेब. ते जेव्हा पंजाच्या चिन्हावरती होते तर ते आमदार व्हावेत म्हणून आम्ही हे सर्वजण, आता ते आमचं तर नाईलाज आहे ना साहेब, आता ते आमचा नाईलाज आहे ना.
आता भाजपमध्ये
आम्ही महायुती युतीमध्ये असताना संजयजी जगताप यांना आम्ही भरघोस मतांनी या ठिकाणी जेजुरीतनं लीड दिलेलं आहे. खारीचा वाटा त्या ठिकाणी आमचा पण आहे. जर भविष्यामध्ये एक म्हण आहे, भविष्यामध्ये म्हण आहे की त्या ठिकाणी आपण एक चिमणीचं उदाहरण देतो की वनवेची आग लागली, आग लागल्यानंतर चिमणीला विचारलं तुझ्या त्या ठिकाणच्या 2 थेंबांनी आग विझणार आहे का? पण त्या महाविकास आघाडीच्या वेळेस आमचा इतिहास जर विचारला तर आमच्या चिमणी जे खारीचा वाटा संजयजी जगताप यांना दिलेला आहे, इथल्या नागरिकांना दिलेला आहे, इथल्या युवकांना दिलेला आहे. अक्षरशः संभ्रमामध्ये त्या ठिकाणी त्यांनी तो निर्णय का घेतला आम्हाला माहीत नाहीये. विधानसभेला सबंध जेजुरीकरांनी त्यांचंच काम केलं, परंतु विधानसभेला त्यानंतर त्यांनी हा निर्णय का घेतला तो त्यांचा व्यक्तिशः काय भाग असेल आम्हाला त्यामध्ये काही सांगता येणार नाही.
नक्कीच एकूणच जर आपण पाहिलं तर जेजुरीची नगर परिषद यंदा चुरशीची होणार आहे, कारण की पलीकडे सोनवणे असतील, इथे बारभाई असतील, यांच्यामध्ये मोठी चुरस जी आहे ती या सध्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आगामी काळात 3 तारखेला या सगळ्या संदर्भात निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. त्यामुळे काय निकाल लागतोय आणि जेजुरीकर कुणाच्या पारड्यात आपलं कौल देत आहेत हे पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. विश्वजित भालेराव, BAKHARLive, Jejuri, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.